शिंदेगाव ग्रामपंचायतीतील सिद्धी समृद्धी पार्क फेज 2 या बिल्डिंगमधील बाथरूमचं सांडपाणी ड्रेनेज लाईन नसल्यामुळे थेट स्थानिक नागरिकांच्या घरात जात असल्यानं नागरिक संतप्त झाले. सदर सांडपाणी हे दुर्गंधीयुक्त असून परिसरात लहान मुलांना तसंच नागरिकांना या सांडपाण्याच्या वासामुळे त्रास होतोय. या पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. स्थानिक रहिवाशांनी वारंवार शिंदे ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन सरपंच, उपसरपंच यांना वारंवार तक्रारी करूनही त्याचा काहीही फायदा होत नाही. संबंधित बिल्डिंगचा मालक सोपान शेलार, योगेश शेलार यांच्यावर कठोर अशी कारवाई झाली पाहिजे यासाठी अनेक वेळा ग्रामपंचायतीला निवेदनही देण्यात आलं, परंतु अद्याप कुठलीही दखल न घेतल्यामुळं नागरिक संतप्त झाले. यावेळी भाग्यवान जाधव, ज्ञानेश्वर नागरे, कचरू बोराडे, सुनील पाटील, शीतल माळवे, पप्पू कुमावत, पंढरीनाथ जाचक, धिरोडे सर, रमेश पवार, रोशन बारगळ, लक्ष्मण कहाणे, कांताबाई जाधव, गुलाब वर्मा, प्रभाकर बोराडे, सुदर्शन आंबेकर, नवनाथ शेलार, रंगनाथ गोसावी, मंगल बोराडे आदींनी शिंदेगावचे सरपंच बाजीराव जाधव यांच्याकडे निवेदन दिलंय.
समृद्धी फेज 2 मध्ये बांधकाम झाल्यापासून आहे ना 4 वर्ष आहे ना गटारच नव्हती आम्हाला, पाईपलाईन नव्हती. पहिली गोष्ट सोसखड्डा होता. सोसखड्डा भरून भरून 4 वेळेस आम्ही भरपूर वेळेस आहे ना चॉकअप काढला, संडासच्या टाक्या पण भरपूर वेळेस खाली केलाय, पाईप पण टाकले आम्ही स्वतः खर्च करून. किती खर्च करायचा. आता आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो, ग्रामपंचायतमध्ये आम्हाला गटार आणि रस्ता आम्ही सांगितला त्यांना, त्यांनी आम्हाला 2 दिवसाचा वायदा दिला, 2 दिवसात ते आले नाही. आणि बिल्डर पण म्हणतोय माझ्या याला 8 वर्ष झाले. 8 वर्ष काय झाले नाही, बांधकामापासून घेणार आहे का 8 वर्ष? आम्ही हा 4 वर्षापासून हा रिपोर्ट दिलेला आहे.
आम्ही ग्रामपंचायतीला नोटीस दिलेली आहे, पण ते 2 दिवसाचा वायदा दिला होता त्यांनी, आम्ही 2 दिवसामध्ये करतो म्हणून त्यांनी काही केलेलं नाही. त्याच्यामुळे आमचं पाणी सगळं बाहेर आलेलं आहे आणि ते समोरच्याला पण त्रास होतोय. तेवढे आमची गटरीची सोय करून द्या लवकर.
शशांक ज्ञानेश्वर नागरे, राहणार सप्तशृंगी नगर, शिंदेगाव. या ठिकाणी सिद्धी समृद्धी पार्क फेज 2 या बिल्डिंगचे पाणी, ड्रेनेजचे सांडपाणी आमच्या कॉलनीतील माझे काही मित्रपरिवार व माझ्या घराच्या आजूबाजूच्या परिसरात संपूर्ण पाण्याचे लोट पसरलेले आहे व ज्यांच्या ज्यांच्या घरात ते पाणी घुसले त्यांच्या घरात आज 3-3, 4-4 वर्षाचे लहान बाळ आहे. अशा पाण्यामुळे त्यांच्या घरातील आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर आलेला आहे. बिल्डरला व सदर आमच्या ग्रामपंचायतला वारंवार या ठिकाणी विनंती करूनही आमची ग्रामपंचायत किंवा बिल्डर या प्रकरणात कुठलीही ॲक्शन घेत नाही. त्या संदर्भात प्रशासनाने यावर दखल घ्यावी.
माझे नाव बोराडे मंगेश कचरू. मी शिंदे गावातील रहिवासी असून Siddhi Samruddhi park phase 2 या बिल्डिंगचा आम्हाला सतत वारंवार 4 वर्षापासून त्रास आहे. या बिल्डिंगचे जे सांडपाणी आहे, ते आज आमच्या घरापर्यंत पोहोचलेलं आहे. घरामध्ये आज आमच्या लहान लहान लेकरं आहे, घरामध्ये डायरेक्ट घाण पाणी. तुम्ही ते व्हिडिओ काढून दाखवून द्या. आणि आज या बिल्डिंगचा 4 वर्षापासून आम्ही ग्रामपंचायतला निवेदन दिले, 4 टाइम मी स्वतः अर्ज केलाय. त्या माझ्या अर्जांना त्यांनी फेटाळून लावलेलं आहे. एकही अर्जाचा माझी काही शहानिशा झालेली नाही. आणि आज जे पाणी आमच्या घरामध्ये आलंय त्या पाण्यामुळं आमचे लहान लहान लेकरं आजारी पडतील. तेच पाणी बोरवेलला उतरतंय, तेच पाणी संडास बाथरूमचं पाणी लोक पित आहे आणि त्याच्यावर आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. तरी त्वरित माझी ग्रामपंचायतला शिंदे गावचे सरपंच यांना माझी विनंती आहे की त्वरित त्यांनी याच्यावर काहीतरी ॲक्शन करावी.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.